राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस बाजार समिती खेड चाकण आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्रे एकोणतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर मंचर वणी आवक सव्वीसशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सरसंद्रे तीन हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दहा रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार नऊशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्रे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.